आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. जालना जालना जिल्ह्यात वाळू माफियांनी शासकीय कंपनी शासकीय खनिज संपत्तीची अक्षरशः लूट सुरू केली आहे. यामध्ये जिल्हा महसूल प्रशासनाचा निष्काळजीपणा, बेजबाबदारपणा दिसून येत आहे. त्याचे एक बोलके उदाहरण महाराष्ट्र टुडेच्या प्रतिनिधींनी कव्हर केले आहे. जालन्यातील दुधना काळेगाव परिसरातील दुधना पात्रातून काही वाळू माफियाकडून सर्रास वाळूची चोरी होत असताना स्थानिक शेतकरी किशोर वसंत बन या शेतकऱ्याने दुधना पात्रातील रेती उपसा करू नका अशी विचारणा केली असता वाळू माफियांनी शेतकरी व त्यांच्या कुटुंबातील व्यक्तीला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली असून या प्रकरणी जालना तालुका पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असता आरोपी विरोधात अदखलपात्र प्रकरणाची नोंद केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विलास गायकवाड, जालना.
आणि आज तुम्ही पोलीस ठाण्याला तक्रार दिली, काय तक्रार दिलेली आज?
सर, माझं नाव किशोर वसंतराव बन, मी दुधना काळेगाव येथील रहिवासी आहे. सर, आमच्या गावाशेजारी एक गाव आहे दोन किलोमीटरवर दैठणा बुद्रुक. तिथले तीन व्यक्ती येते, ज्ञानेश्वर नामदेव धांडे, मोहन नामदेव धांडे आणि योगेश नामदेव धांडे. हे अवैधरीतीने तिथे वाळू भरतात आमच्या शेताशेजारी. मी त्यांना रिक्वेस्ट केली, पा मागील जवळजवळ दहा ते आठ नऊ ते दहा वेळेस रिक्वेस्ट केली त्यांना की बाबा माझ्या शेताजवळ तुम्ही काही रेती भरू नका. आज सकाळी साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान त्यांनी मला व माझ्या परिवाराला तुम्ही नदीत या, तुम्हाला जीवच मारतो असं धमक्या दिल्या आणि शिवीगाळ केलेली.
अं, याच्या अगोदर काही अं, दिलेल्या काही धमक्या, शिवीगाळ वगैरे?
याच्या अगोदर सर त्यांनी आईवडिलाला शिवीगाळ केलेली मी नसताना, आणि आज मी स्वतः वैयक्तिक असतो, माझी फॅमिली पूर्ण परिवार असताना त्यांनी शिवीगाळ व जीव मारण्याची धमकी दिली. मी आज तालुका पोलीस स्टेशन येथे एफ आय आर केलेली आहे आणि सध्याला मी तहसीलला आलो आहे, तहसीलला पण अर्ज करणार आहे.